नोटाबंदीची पोलखोल करणारी, खरं तर जे लोक बँकेच्या आणि एटीएमच्या रांगेमध्ये उभे आहेत ते सगळे लोक इमानदार आहेत आणि जे बेईमान आहेत त्यांची सगळ्यांची पोलखोल होणार आहे तीस डिसेंबर नंतर, ते सगळेजण रडतील असं नरेंद्र मोदींनी जाहीरपणे म्हटलेलं होतं. परंतु वस्तुस्थिती खूपच वेगळी आहे. देशभराचा विचार केला तर जवळपास चाळीस चाळीस लाख लोकांच्या नोकऱ्यांवरती कुऱ्हाड कोसळली आहे.
मॅक्स मॅनेजमेंट तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मॅनेजमेंट होश में आओ.
औरंगाबादच्या ल्युमॅक्स ऑटो कंपनीच्या बाहेर पंधरा दिवसांपासून कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. कारण तीस डिसेंबरला रात्री बारा वाजता कंपनी बंद करत असल्याची नोटीस बजावण्यात आली. अवघ्या आठ तासात पंच्याण्णव कामगारांची कुटुंबही रस्त्यावर आली. आठ नोव्हेंबरला सुरू झालेल्या नोटबंदीनं काय केलं ते जरा बघा.
आमचे मुलं बाळं आज आमच्या मुली लग्नाला आलेले आहेत, मुलं शिकायला आहेत, कॉलेजला आहेत. आज अचानक यांनी आम्हाला कुठलीही सूचना न देता यांनी कंपनी बंद केलेली आहे आणि हे अतिशय धोकादायक आहे. आमचं कुटुंब आज उघड्यावर आलेलं आहे.
या मॅनेजमेंटने आम्हाला विश्वासात विश्वासात न घेता एकाएकीच कंपनी बंद करून टाकली. त्यामुळे आमचं पूर्ण कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. आज माझे माझा मुलगा मुलगी दहावीमध्ये शिकते, मुलगा सहावीमध्ये आहे. आज मला म्हणजे त्यांची फीस भरण्याकरता पैसे नाही आहे. समोर काय करावं, समोर रोजगार मिळेल याची गॅरंटी नाही आहे. सरकार म्हणते नवीन रोजगार देतो, जुनेच रोजगार सरकारने वाचवले तर फार चांगलं होईल, नवीन रोजगाराची गॅरंटी नाही.
वाळूंज, शेंद्रा आणि परिसरात बजाज, स्कोडा यासारख्या मोठ्या कंपन्या आहेत. त्यासाठी लागणारे स्पेअर पार्ट्स या छोट्या छोट्या कंपन्या तयार करत असतात. अशा चार हजार कंपन्या औरंगाबादमध्ये आहेत, ज्यामध्ये तब्बल दोन लाख कामगार काम करतात. पण नोटाबंदीनंतरचा कारभार गोगलगाईच्या गतीनं सुरू आहे.
पण अजूनही या प- नोटबंदीमुळे आमच्या धंद्या आमच्या जो बिझनेस आहे, आमचे ज्या ज्याच्या आम्ही वेंडर आहोत, त्या मेन कॉर्पोरेट कंपन्यांचे शेड्यूल कमी झाल्यामुळे जवळजवळ आमचं शेड्यूल तीस ते चाळीस टक्क्यांनी डाऊन झाल्यामुळे आम्ही आमच्या फॅक्टऱ्या आठवड्यातून पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे.
फक्त औरंगाबादमध्येच नाही तर पिंपरी चिंचवड, चाकण आणि पुण्यासह देशातल्या मोठ्या मोठ्या एम I D सींमध्ये उद्योगांचा बँड वाजलाय. Associated Chamber of Commerce and इंडस्ट्रीजच्या मते नोटाबंदीच्या नंतर दोन महिन्यात देशात चाळीस लाख लोक बेकार झाले, ज्यामध्ये auto, transport, tourism, real estate आणि सर्व्हिस सेक्टरचा समावेश आहे. या सर्वच क्षेत्रातल्या कामगारांना मोठा फटका बसलाय.
जिस तरीके से डिमोनेटाइजेशन हुआ, मैं समझता हूं कि इरादा अच्छा था, लेकिन उसका इम्प्लीमेंटेशन में बहुत काफ़ी कमी आ रही और जिसकी वजह से जो इनफॉर्मल सेक्टर है और जो स्मॉल एंड टाइनी सेक्टर है वो बहुत ज़्यादा उस पर प्रभाव पड़ा और उस प्रभाव के कारण जो है वो कई सारे लोगों की लगभग एक अनुमान के हिसाब से जो हमारी स्टडी बताती है वो चालीस लाख आदमियों की नोकरी को धक्का लगा है।
मॅक्स मॅनेजमेंट होश में आओ, होश में आओ, हाय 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 हाय, मॅक्स मॅनेजमेंट हाय हाय।
काळा पैसा बाहेर काढण्याचं स्वप्न दाखवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदी केली. पंधरा लाख चव्वेचाळीस हजार कोटींपैकी चौदा लाख कोटी रुपये बँकेतही जमा झाले. काळा पैसा ज्यांच्याकडे होता त्यांना पांढरा करण्याची संधीही मिळाली. या सगळ्यामध्ये जीवानिशी गेले ते शेतकरी आणि कामगार. त्यामुळे बेईमान रडतील हा मोदींचा दावा किती आणि कधी खरा ठरणार हे देवच जाणो. दिल्लीहून प्रशांत कदमसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, औरंगाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद.